आपण मला खरं उज्जैन मध्ये होता तसं होतं पोस्ट तरी वरती पाहायला मिळत आहेत काय सांगाल माहित नाही मला कायसोबत पोलीस पण होते तर आता तपासात सगळे हळूहळू कळेल मला वाटतं आणि तपासात ते पुढं येईल असं आहेत मन कातेवाटक झालेलं आहे पण जवळपास अठरा मंत्र्यांनी अजून पदभार स्वीकारलेला नाही असं पुढे काय कोणाची प्रतिक्रिया असते स्वीकार दिलं हळूहळू आता काय पाच वर्ष आहेत त्यामुळे काय मार्मिक मालमत्ता सुद्धा ठिकाणी जप्त करण्याचा आदेश दिलेले होते त्यामुळे मालमत्ता देखील जप्त झालेल्या पाहायला आहेत आता ती जी नेहमी कारवाई करायची असते ती कारवाई होईलच ना त्यांच्यावरचा गुन्हा सिद्ध होण्यासाठी काही प्रोसेस आहे ती प्रोसेस झाल्यावर गुन्हा सिद्ध झाल्यावर मग कायदेशीर बाकीच्या कारवाया होतील आवश्यक ते एव्हिडन्स तर मिळायला पाहिजे आधी त्यामुळं बघू पोलीस योग्य तो तपास करतील असा आम्हाला विश्वास आहे पण एकंदरीत या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी कायदा सुव्यवस्था राहिली नाही असं वाटतं तुम्हाला या सगळ्या का गोष्टीवर कायदा सुव्यवस्था नाही आहे हीची प्रचिती या घटनेमुळे येते लोक रस्त्यावर अडवून माणसाला घेऊन जातात आणि बेदम मारहाण करतात आणि त्यात त्याचा मृत्यू होतो अशा बऱ्याच घटना अलीकडच्या काळात झाल्यात लोकांना कायद्याची भीती वाटत नाही आणि सामान्य माणसाला सुरक्षित वाटत नाही आणि त्यामुळं कायदा व सुव्यवस्था हा विषय थोडासा महाराष्ट्रातला कमी झाला तर बीडच्या ज्या प्रकरणात तुला काय वाटतं कोण सरकार दोषी या प्रकरणात आहे या सगळ्या घटनेच्या संदर्भात नाही आता तपासात जे पुढे येईल त्यावर भाष्य करणं आवश्यक लोकं वेगळ्या चर्चा करतायतच प्रसारमाध्यमातही फार मोठ्या चर्चा आहे पण लोकं चर्चा करत आहेत म्हणून त्याचा दुजोरा देणं ते योग्य नाही जे समोर येईल कायद्याच्या ह्याच्यात ते जनतेच्या समोर दूध का दूध पाणी का पाणी हे होणारच आहे थोडासा विलंब होईल पण एस आय टी स्थापन केली आहे माझी सरकारला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर कारण सामान्य कुठल्या गुन्ह्यात एस आय टी आपण स्थापन करत नाही पोलिसच तपास करतात एस आय टी म्हटल्यावर विलंब होऊ नये एस आय टी हा अडथळा होऊ नये एवढी काळजी सरकारने घ्यावी बीडचं पालकमंत्री पद या संदर्भात कोणाला द्यावं असं वाटतं तुम्हाला पण का काय सगळ्या गोष्टी मी विरोधी पक्षात आहे मी थोडं काय वाटतंय काय आम्हाला वाटण्याचाही अधिकार राहिलेला नाही आम्ही विरोधी पक्षात आहे